नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये. मित्रांनो, आजचा नेकनूरचा लाईव्ह बाजार भाव दाखवतो तुम्हाला. नाना, हे कोणत्या रानचे बैल धरलेत असे? कसे ते दातावर
त्याच्या
धरलेले कामा मला काय सांगितले यांचे?
लागलेत ना. ते सांगायला ऐंशी तर
ऐंशी हजार सांगायला. दातारा चार चार,
त्याच्या
कामा फिमाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी आहे.
बर, सांगा मोबाईल नंबर. ह्या वासराचे किती?
ती आदत आहे.
त्याचे किती?
ते पस्तीस.
पस्तीस. सांगा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याहत्तर वीस त्र्याऐंशी एकोणतीस शहाण्णव.
हा, ठीक. अय भैया, बैलांची किती किंमत र? त्या बैलांची किंमत किती? हो व्यापारी,
बोला. सत्तर हजार.
सत्तर हजार. दाताला
दाताला कडदात करते.
कडदात करते. सत्तर हजार सांगायला, कमी जास्त होते.
गिरायक आल्यावर कमी जास्त करू.
त्या गावरान लाल याची
हा
गावरानचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. पलीकडचे कोणावाले?
देतो, अजून पैसे नाही आले होते जरा.
आपल्या सांगा ना.
त्यांचे किती?
हा नका, हे बाजारमध्ये रस्ता
एका
पलीकडचे एकाहत्तर, अलीकडचे
उपास आहे.
नाही नाही, दो जोडीचे.
जोडीचे. बरं, सांगा नंबर.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकसष्ट डबल झिरो अठ्ठावीस.
हा ठीक. हा, तुमचा सांगा.
नका येऊ आहे आता बाजारमध्ये काय आज
तेच नंबर आहे सगळं.
हेच नंबर आहे का एकच?
कशाला येतो मला तरी गाडी सांगत.
माझ्या बायला जेव्हा बाजारात आले तेव्हा तुम्ही येत नाही.
आले नाहीत का तुमचे? <laughs>
हिच्यात वर एक बार फोटो घेतले होते तुम्ही <laughs> ते म्हातारा.
हो, घेतले होते ना. तर पाच आहे मित्रांनो, अशा गावरान बैल जोड्या आलेल्या आहेत. किती रे भाई याचे?
सांगायला एकावन्न हजार रुपये.
दातावर कसा आहे?
सहा दाते.
एक्कावन्न हजार सहा हजार. झोपलेला आहे.
हा, झोपलेला यावरात कमी जास्त होईल.
बर, त्याचे किती?
काही सांगायला पंचावन्न. गावरान मोडीतला बैल आहे गोवा.
पंचावन्न हजार सांगायला. हे दातावर कसं आहे?
कडे जाते.
कड जातोय. बर, त्या जोडीचे
जोड सांगायला एक पाच आहे.
एक पाच आहेत सांगायला.
हा,
बर, त्या तांबड्याचे
तांबड्याचे पस्तीस.
पस्तीस. ठीक आहे, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
एक्क्याण्णव त्रेचाळीस अडतीस एक्केचाळीस एक्केचाळीस, श्रीपुरण डोंगरेवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
ठीक ठीक. हो, अरे शेतकरी का व्यापारी? हो, काय सांगितले गावरान बैलाचे?
ते सांगितले गावरान गोटी सत्तर, कमी जास्त होईल ना?
सत्तर कमी जास्त होईल ना.
साठ एक पर्यंत होते ना? कितीपर्यंत होते?
एकसष्ट बासष्ट
बर, एकसष्ट पासष्ट पर्यंत होते. आणि त्यांचे
त्यांचे सत्तर पासष्ट आली.
सत्तर सांगायला, पासष्टला द्यायचे ते बी. ठीक आहे, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट सव्वीस एकोणसाठ चौसष्ट.
हम्म हा ठीक. यांचे किती सांगितले? बहात्तर हजार. दाताला कसे येतं?
चार सहा.
चार दात सहा दात. धरून बघितलेले?
हा, टांगाला चालतंय रिंगीला.
रंगेल चालू आहेत, म्हणजे कामाला बी आहेत समजा हलक्या फुलके. आज किती आणले होते? सहा आणले. ह्यांचे किती?
त्यांचे पंचावन्न.
ह्यांचे पंचावन्न हजार जोडीचे. ठीक आहे. आणि त्या सुट्ट्याचे ते नाही का? हे दोन आहेत आणि हे दोन आणि ते पलीकडचे दोन आहेत त्या पांढरा आणि तांबडा.
हा, हे पांढरा तांबडा.
त्यांचे किती? त्या गावरांचे त्यांचे बहात्तर हजार.
त्यांची बी बहात्तर हजार.
तर मित्रांनो सहा बैल आहेत, तीन जोड्या आहेत त्यांच्याकडे. तुम्हाला खरेदी करायचे असलं डायरेक्ट फोन करून खरेदी करू शकता. सांगा नाव आणि मोबाईल नंबर तुमचा.
दिलीप चक्रे.
दिलीप चक्रे. मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास एकोणनव्वद एकसष्ट अठ्ठावन्न.
नव्वद एकोणपन्नास एकोणनव्वद एकसष्ट अठ्ठावन्न.
व्यवहारात बसल्यावर किमती कमी जास्त होत्या ना? ह्या
होईल ना, होईल ना. आता बैठकीला बसल्यावर काय कमी जास्त होतच
कमी जास्त होतच असते. तर पाहता मित्रांनो, अशा तीन जोड्या अवेलेबल आहेत. कॉन्टॅक्ट करून डायरेक्ट खरेदी करू शकता. व्यापारी किती वेळ बैलाचे?
बाजारात सुद्धा आलेला नाही.
मालकच नाही. काय आणलंय? कोणते? ह्यांचे किती?
त्यांचे पासष्ट.
हा, पासष्ट हजार. त्या सुट्ट्याचे किती?
त्याचे बत्तीस.
बत्तीस. त्या जोडीचे
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. सांगा नाव आणि मोबाईल नंबर.
लहू गोरखनाथ कवचट, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस चोवीस ऐंशी.
ओके. सांगितलेल्या किमती कमी जास्त होत्या.
हा, कमी जास्त होतं.
मला वाटतं गाडीवानाचे बैल आहेत मित्रांनो, शेतकरी आलेले आहेत पट्टा पाडून. मामू काय कारखान्याचे बैल आहेत काय? किती चाललेले आहेत हो?
मग तीन टना सोडवले.
बर बर. काय सांगतात किंमत?
काय नुसतं माहिती करून घ्यायची वय पुढे पाठवायला.
हो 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 माहिती किती सांगतात?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. बर बर. ए कसं आहे दातावर? हा सहा. किती यांचे?
पस्तीस.
पस्तीस.
काळी गावरान जोड विक्री झालेली आहे मित्रांनो. एक्क्याण्णवची थाप आहे. आता कितीला विकले, कमी जास्त विकली असते समजा, पण एक्क्याण्णवची थाप आणली. काय व्यवहार चालू आहे काय? कितीला मागते शेतकरी? काय हे व्यापारी मागते?
मागले.
पंचावन्नला मागितले. एक बैल देणार नाही त्यातला त्यो.
पंचावन्न तिसरी का हुशार ना ते.
ते सोन्यात तेवढ्या मार्ग सकाळ सकाळ ते तुकारामचं नोट आहे, तुकारामचं नोट.
किती रेंज?
त्यांचे नव्वद हजार.
नव्वद. सांग नंबर.
त्र्याण्णव झिरो नऊ पंचावन्न एकाहत्तर चौपन्न.
पाहताय मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे पूर्ण नेकनूरचा. किती वेंचे व्यापारी?
त्याची एक एकवीस.
एक लाख एकवीस हजार. कडदातावर आहेत.
कडदातावर चार टन टायरची बोली.
चार टन टायरची बोली मध्ये आहेत.
हा, लेकराने कुणी बायाने धरायची, मार्केची गॅरंटी.
मार्केची गॅरंटी. बर, त्या सुट्ट्याचे किती?
त्याची चाळीस हजार.
चाळीस. इकडचे एकूण आले.
हे आपल्याला एक आहे.
ह्याचे किती?
त्याची तेहतीस हजार पक्के द्यायचे.
तेहतीस हजार डायरेक्ट द्यायचीच किंमत. बर, सांगा नाव आणि मोबाईल नंबर.
अमर अण्णासाहेब चव्हाण, उदंड वडगाव. त्र्याऐंशी एकोणतीस एकोणतीस
म्हणजे काय ते ह्यासारखे करते अनुर शेठ सारखे आहे का काय मुलाखत?
बा त्र्याऐंशी एकोणतीस एकोणतीस बावीस नव्याण्णव.
थांबा ना जरा. किती वयांचे बैलाच? किती ह्या जरशाचे? चाळीस. ह्याचे पस्तीस. ती जोड तुमची नाही, शेतकऱ्याची आहे का? मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव तीस कुठले?
चौऱ्याण्णव तीस चौऱ्याण्णव एकवीस पुढं त्रेसष्ट पंधरा बत्तीस.
चौऱ्याण्णव एकवीस हा त्रेसष्ट पंधरा बत्तीस.
अ मामा, बैल कुणाचे आहेत? काय सांगतात मामा? सव्वा लाख. काय शेतीत हाणलेले आहेत, टायरला हाणलेले आहेत? किती चाललेले आहेत मामा? गावरान गावरान बैल आहेत मित्रांनो, चार टन चाललेले आहेत. किती वर्षात जुळक आहेत मामा हे? तीन वर्षात जुळक आहेत. कोणत्या गावचे आहेत? करचुंडीचे आहेत. बर, मोबाईल नंबर असलाच सांगा. नाही का? व्यवहारात कमी जास्त होईल का? आता मोबाईल नंबर नाही म्हणतात आहे का?
आता त्याच्याहून कशावर घ्यायचं? त्यात आहे का? तसं नाही निघत मग. तर मित्रांनो पाहताय करचुंडीचे बैल आहेत आता त्यांच्याकडे. त्यांना नंबर पाठ नाही, नंबर काढता येत नाही. करचुंडीचे बैल आहेत, चार टनांनी चाललेले बैल आहेत, गावरान आहेत मित्रांनो. असे गावरान बैल बघाय भेटत नाहीत सध्या. ए शुभम, किती या वासरांचे रे?
पंचेचाळीस,
पंचेचाळीस. ह्याचे
तीस,
तीस. ह्याचे
चाळीस, अठ्ठ्याहत्तर बावीस झिरो सात बावीस अठ्ठ्याहत्तर.
नंबर सांगा. हा हा ठीक. कमी जास्त होते ना ह्याच्यात?
हो, होते होते.
धरलेले कशाला ते टांग्याला?
रंगीत जात.
बर. तर पाहता मित्रांनो, शेतकऱ्याची बैल जोड आलेली आहे नेकनूरमध्ये. तशा भरपूर येतात, पण ह्याने आपल्याला फोन करून आवर्जून बोलून घेतलेला आहे व्हिडिओ काढण्यासाठी. वड थोडे कारखाना करून आलेले आहेत मित्रांनो बैल, आणि शेती कामाला देखील चांगले चालू आहेत.
आपला बैल घ्यायचा एक दोन्हीचा आऊत जोडायचं वरे घेऊन गाडीत अडकत.
पाहताय मित्रांनो, गिवरीची
हो.
गरीब आहेत. किती टनाने चाललेले म्हणला? साडेतीनने चाललेले. कुठं आणलेले?
नंदी कारखाना.
नंदी कारखान्याला आणलेले. पाहताय मित्रांनो, नंदी कारखान्याला चाललेले आहेत साडेतीन टनाने. जर कोणाला पाहिजे असतील तर डायरेक्ट त्याला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. डायरेक्ट शेतकऱ्याचा मोबाईल नंबर देतो तुम्हाला. कोणत्या गावचा रे भाई तू?
वैतागवाडी,
वैतागवाडी. तालुका कोणता येतो तुम्हाला?
बीड जिल्हा, बीड तालुका.
तालुका जिल्हा बीडच येतो. बर, सांग तुझं नाव, गाव, मोबाईल नंबर सांग.
गणेश महादेव जगदाळे, वैतागवाडी, विजयनगर. आता नाव ठेवलंय दुसरं. सत्याहत्तर नंबर, मोबाईल नंबर सत्याहत्तर एकोणीस त्र्याण्णव सत्तावन्न बावन्न.
हा हा कितीपर्यंत द्यायचे बैल?
सांगायला पंच्याण्णव पंच्याऐंशी पुस्तक द्यायचे, कमी बी करू द्या पंच्याऐंशी मध्ये.
सांगायला प- सांगायला पंच्याण्णव पंच्याऐंशी पर्यंत द्यायचे. समजा त्यातून अजून पंच्याऐंशीतून बी कमी जास्त होते ना मित्रांनो. तुम्ही डायरेक्ट त्याला फोन करा व खरेदी करायचा प्रयत्न करा. शेतकऱ्याचे बैल जोडे तुम्हाला ओळख पाळख दिली तर उधार देखील बैल चार आठ दिवसांनी हाणून पैसे द्या, काय अडचण नाही. ओळख द्या त्याला फक्त, आणि खात्री आहे त्याच्या बैलाची, त्याच्यामुळे तुम्हाला हाणून देखील पैसे देऊ शकता त्या बैलांचे.
बैलाची खात्री आहे.
ठीक आहे, चला.